नमस्कार, आपण आलो आहोत रायगड जिल्हा परिषद शाळा दिघेवाडी, तालुका सुधागड, जिल्हा रायगड या ठिकाणी. आपण पाहू शकता, मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमांतर्गत रायगड जिल्हा परिषद शाळा दिघेवाडी ही सुधागड तालुक्यामध्ये तृतीय क्रमांकाने या ठिकाणी बक्षिसास पात्र ठरलेली शाळा आहे. या ठिकाणी आपण शाळेचा दर्शनी भाग बघत आहोत. या दर्शनी भागामध्ये आपण पाहू शकता की शाळेच्या समोरच सर्वांचं स्वागत केलेले आहेत. आता आपण प्रवेशद्वारामधून शाळेमध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहू शकता की सुंदर अशी आकर्षक मांडणी केलेली आहे, ती म्हणजे वृक्षांची. या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनी आमची झाडे लावलेली आहेत आणि प्रत्येक झाडाला आपण या ठिकाणी एक विद्यार्थी नेमून दिलेला आहे आणि तो विद्यार्थी त्या झाडाची निगा राखतो. या ठिकाणी आमचं आयुष आहे आणि आयुषसाठी हे झाड आलेले आहे. आयुष, काय सांगशील या झाडाचं?
मी माझ्या झाडाचा
ठीक आहे. या ठिकाणी स्मरण आहे.
मी माझ्या झाडाला पाणी घालतो आणि त्याची निगा राखतो.
बरोबर आहे. हे आमची आराध्या आहे. आराध्याला सुद्धा आम्ही झाड दिलेलं आहे. आराध्या, काय सांगशील झाडाचं हे?
मी माझ्या झाडाची खूप निगा राखेन.
छान. या ठिकाणी आकर्षक अशा परिसरामध्ये सुंदर सुंदर झाडं लावलेले आहेत. या ठिकाणी संस्कृती आहे आणि सानवी आहे. सानवीला आम्ही गुलाबाचं झाड दिलं आहे आणि या गुलाबाच्या झाडाला सानवीसारखीच फुलं आलेले आहे. सानू, काय सांगशील?
मी झाडे लावते आणि जगवते.
छान. या ठिकाणी बघा, आकर्षक आणि सुंदर असा शालेय परिसर आहे आणि शालेय आवाराच्या भिंतीवर छान पद्धतीने या ठिकाणी घोषवाक्य दिलेले आहे. हे आमची छोटीशी गौरवी आहे. गौरवीला सुद्धा गुलाबाचं फूल छान आवडते आणि तिला गुलाबाचंच झाड आलेलं आहे. गौरवी, हे कसलं झाड आहे?
गुलाबाचं.
हां, तुला आवडतं गुलाब?
हो.
छान. आणि या ठिकाणी पाहू शकता, आपण पुढे जाऊ शकता. या परिसरामध्ये जवळजवळ आपण 100 फुलझाडांची लागवड केलेली आहे. तसेच काही औषधी वनस्पतीसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. हे विहानचं झाड आहे. विहानसुद्धा छान पद्धतीने या ठिकाणी झाडांची निगा राखत असतो. आता या ठिकाणी गेल्यानंतर पुढे आणखी काही फुलझाडे आहेत, कारण शाळेमध्ये फुले असतील तर आकर्षक असा परिसर वाटतो. या ठिकाणी विशेष म्हणजे शालेय संरक्षक भिंतीचा जो पाया आहे, त्या पायांच्या दगडांवर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वाचनासाठी आपण काही शब्द, इंग्रजी शब्द आणि मराठी शब्द तयार केलेले आहेत. पुढे आपण गेल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांमार्फत तयार करण्यात आलेली ऑक्सिजन पार्क, तुळशीचे झाडे या ठिकाणी लावण्यात आलेले आणि त्याची निगा या ठिकाणी दररोज राखली जाते. आपण पुढे पुढे जाऊ शकता की विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाण्याची सुविधा या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा या ठिकाणी शौचालय आहे आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने स्वच्छता राखली जाते. या ठिकाणी जास्वंदी या फुलझाडांचं लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया <clears throat> शालेय परसबाग. सध्या शालेय परसबागेमध्ये मेथी या पालेभाजीची लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी छान पद्धतीने मेथी आलेली आहे. जवळजवळ आत्तापर्यंत 100 ते 150 मेथीच्या जुड्या या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा वापर या ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये केला जातो. या संपूर्ण परसबागेची निगा आमच्या शाळेतील विद्यार्थी छान पद्धतीने राखत असतात. त्याच पद्धतीने आपण बघूया या ठिकाणी पाणी वाचवा जीवन वाचवा असा संदेश या ठिकाणी सर्वांनी दिलेला आहे. या ठिकाणी बघायला गेलं तर या ठिकाणी दुसरा वाफा तयार करण्यात आलेला आहे, तो म्हणजे कोथिंबीरीचा. या ठिकाणी भरपूर कोथिंबीर आलेली आहे आणि याचा सुद्धा वापर आपण शालेय पोषण आहारामध्ये करत आहोत. या ठिकाणी <clears throat> विद्यार्थ्यांसाठी पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था आहे आणि या ठिकाणी पाण्याचा वापर जपून करावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी पाण्याचे उपयोग या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे आणि त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनी कृती करून ह्या सगळ्या रीतीने पाण्याचा चांगल्या पद्धतीने वापर करतात. विद्यार्थ्यांना चप्पल ठेवण्यासाठी चप्पल स्टँड आहे. आता आपण प्रत्यक्ष शालेय इमारतीमध्ये प्रवेश करणार आहोत. आपण शाळेच्या इमारतीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रथम दर्शनी शाळेचं नाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण शाळेमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला भिंतींवर बोलके असे चित्र पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांची पाण्याची व्यवस्था छान पद्धतीने ॲरोचं पाणी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
या ठिकाणी शाळा स्तरावर 2023-24मध्ये शाळेने राबवण्यात आलेले जे उपक्रम आहेत त्या उपक्रमांचे या ठिकाणी प्रदर्शन चित्रांद्वारे दाखवण्यात आलेले आहे. विविध शासकीय योजना माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता आपण जाऊया इयत्ता पहिली आणि तिसरीच्या वर्गामध्ये. या वर्गामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला या ठिकाणी भौतिक सुविधामध्ये कॅम्प्युटर आहे, TV आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रिंटरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता शालेय पोषण आहाराचे नियोजन, त्याच पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना सरावासाठी या ठिकाणी सराव फलक या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी तयार करण्यात आलेली कागदाची काही वस्तू या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत.
हे आहे आमचं बाल वाचनालय, शालेय अभिलेखे, सहशालेय उपक्रम. असा आहे माझा महाराष्ट्र. आता आपण पाहू शकता शालेय भिंतीवर तयार केल्या येणाऱ्या चित्रांचं वाचन केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी काही चित्र या ठिकाणी.
अर्चना गोखले जाऊन जा. तुम्ही नव्हत्या शाळेत म्हणून तुमचे नाव नाही त्यात. जा राहू दे. भारती, तिथे जाऊन उभं राहा तुमच्या जागेवर. मी तुमच्या भारती तुझं नाव बघतो. मग राहू बी. असं करायचं तुमच्याकडे आल्यावर. करणार ना? छान बसायचं झाडाजवळ असं मस्त उभा तुम्ही.
आता आपण इयत्ता दुसरी व चौथीच्या वर्गामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणारे खेळाचे साहित्य, मराठी मुलाक्षरे, अशा पद्धतीने रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवून शाळा मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमामध्ये रायगड जिल्ह्याच्या या सुधागड तालुक्यात तृतीय क्रमांकाने बक्षीसपात्र ठरली. धन्यवाद.